अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांना संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत असून राजेश मिश्रा हे विजयाच्या समीप पोहोचल्याने विजयाचा लीड किती जास्त वाढेल यासाठी कॉर्नर सभेचं सुरुवात करण्यात आली आहे. तर आज संध्याकाळी सहा वाजता भिरडवाडी, साडेसहा वाजता रमाबाई, सात वाजता गोखले मिलजवळ, तसंच रात्री आठ वाजता पेन्शनपुरा, साडेआठ वाजता गुलजारपुरा आणि नऊ वाजता अंबिका चौक, साडेनऊ वाजता राजपूतपुरा येथील लोकांच्या आग्रहामुळे सभा होत आहे. तर हा प्रयत्न फक्त विजयाचा लीड कसा जास्त होईल याची तयारी असल्याचा निर्धार लोकांनी केलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आता राजेश मिश्रा यांनाच आमदार करायचे आणि तेही प्रतिस्पर्धी उमेदवारांपेक्षा मोठ्या मतांच्या फरकाने असे मत मतदार व्यक्त करीत आहेत. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील घोडदौड रोड, सहकारनगर, तुकाराम चौक, निवारा हनुमान मंदिर येथे संवाद यात्रेचा मतदारांच्या प्रचंड उपस्थितीमध्ये सभा संपन्न करण्यात आली आहे. तर काल तसेच अनंतनगर सायंकाळी आठ वाजता, लोकमान्य नगर सायंकाळी साडेआठ वाजता, परदेशीपुरा रात्री नऊ वाजता, गायत्रीनगर आणि समारोपीय कॉर्नर सभा कोटफैल मधील मदन पानपट्टीजवळ झाला आहे. तर या सभेमध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत असून अपक्ष उमेदवार राजेश कृपाशंकरजी मिश्रा यांच्या निवडणूक चिन्ह प्रेशर कुकर असून अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांनी प्रेशर कुकरलाच मतदान करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्यामुळे विजय निश्चित झाला असला तरीही मोठ्या मतांच्या संख्येने लीड मिळवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे उमेदवार राजेश कृपाशंकरजी मिश्रा यांनी सांगितले.
नगरले आपल्या मतदारसंघात त्याला घर नाही आहे. तो म्हणते की राजेश मिश्रा हिंदू नाही आहे. पाच पट पाच पट आम्ही गरीब लोक आहोत इथे, काय कंडिशन आहे आमची आम्हाला माहित आहे. आम्ही त्यांनी पाच पट टॅक्स लावला, त्याचा विरोध कोणी केलं? राजेश मिश्रानं. त्याने त्याचा विरोध कोणी केलं? राजेश मिश्रानं. आणि राजेश मिश्रानं काय केलं? छत्रपती शिवाजी महाराजचा गेट त्या स्टेशन लावलं लावला राजेश मिश्रानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव दिलं छत्र आपल्या रेल्वे गेटले. हा काम मी केलं. घरकुलचा विषय असो राजेश मिश्रा, पाणीचा विषय असो राजेश मिश्रा, काही दंगल झाला तो राजेश मिश्रा, हे सर्व विषयामध्ये मी पुढाकार घेतो. मी तुमच्यासाठी प्रत्येक विषयाला घेऊन मी रस्त्यावर आलेलो. आता यांचं नवीन चालेल चालू झालेलं आहे, त्यांना माहित आहे हा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे विजूभाऊ अग्रवाल. मी त्यांचा अपमान करत नाही, त्यांनी चालू केलेलं माझा अपमान करणं, मी त्यांचा अपमान करत नाही, मी विजूभाऊ अग्रवालच बोलतो. विजूभाऊ अग्रवालचं म्हणणं आहे की राजेश मिश्रा अपक्ष आहे, माझ्यासोबत जनता आहे, मी अपक्ष नाही आहे, माझ्यासोबत जनता आहे.
माझ्यासोबत माझी पार्टी आहे, माझी संघटना माझ्यासोबत आहे. आणि हे दोन टिपू सुलतान आहेत या शहरामध्ये, एक विजयजी अग्रवाल आणि एक साजिद पठाण. माझी लढाई यांच्यासोबत आहे. हे दोघांनी पाहिजे मला या शहरामध्ये, दोघांनी पाहिजे. या शहराच्या हितासाठी नाही आहे ते. इथे आलते, मिटिंग घेतली होती त्यांनी, आलते इथे
नाही नाही.
तर बाजूला आलते, तिथे मिटिंग झाली. काही लोकांनी त्यांना विचारलं टॅक्स कोण वाढवलं, मग त्यांना बोलता आलं नाही. मग टिपू सुलतान कोणाला लावलं, त्यांना बोलता आलं नाही. मला हे सांगा की आपण हिंदुत्ववादी आहोत की नाही? आवाज काढा, आपण हिंदुत्ववादी आहोत की नाही? मग ज्यांनी टिपू सुलतान नाव दिलं तुम्ही त्याला मतदान करणार का? आपण टिपू सुलतान ज्यांनी नाव दिलं त्याला मतदान केलं म्हणजे आपण पाप केला. टिपू सुलतान कोण होता? ज्यांनी आपला हिंदू धर्मावर आघात केला, ज्यांनी मंदिर तोडले, ज्यांनी महिलांवर अत्याचार केला, ज्यांनी आपले हिंदू लोकांना कन्वर्ट करून मुस्लिम केला, असा तो टिपू सुलतान होता. त्याला नाव देणारा कोण? हा टिपू सुलतान विजय अग्रवाल. माझी विनंती आहे तुम्हाला, आता हा विषय आपला हिंदुत्वाचा विषय सध्या नव्हता, हा इलेक्शन आहे. यामध्ये राजेश मिश्राने काय केलं, राजेश मिश्रा काय करणार नंतर हा विषय आहे. आता हे जे आले होते तीस वर्षे ते आमदार खासदार यांचे आहे. सांगा की कदाचित आता त्यांनी एक नवीन चालू केलं, त्यामध्ये कावड निघणार नाही, पालखी निघणार नाही. आता सर्वात मोठी कावड कोण करते तुम्हाला माहित आहे आपल्या शहरामध्ये? ते राजू चव्हाण. थांबू शकते कोणी कावड आपला? आम्ही गांडूचे आलो का? अरे आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आलो होतो, आम्हाला कोणी थांबू शकत नाही. फक्त लोकांमध्ये गैरसमज.